नमस्कार, आज chhayas recipesमध्ये आपण करणार आहोत गव्हाच्या म्हणजे कणकेच्या आंबोळ्या करायच्यात आपल्याला. तर 1 कप कणिक घेतलेली आहे आपण गव्हाची आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप रवा, बारीक रवा आहे आणि बरोबर तितकंच 1 कप पाणी घेतलंय मी. तितकं म्हणजे 1 कप पाणी घेतलं, 1 कप कणिक तर 1 कप पाणी घेतलं. हे भिजवतीये आणि हे रात्रभर भिजवून ठेवायचंय आणि रात्री सकाळी आपण करताना मग याच्यामध्ये गरज लागेल तसं पाणी घालणार आहोत, पण आता तूर्त मी फक्त 1 कप पाणी घातलंय आणि हे भिजवून ठेवायचं रात्रभर. हे आपण रात्री 1 पेला पाणी म्हणजे 1 कप पाणी घातलं होतं. 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि 1 कप पाणी घालून हे भिजवलं होतं, रात्रभर ठेवलं. आता याच्यामध्ये थोडंसं कोमट करून घेतलंय पाणी. डोशाचं पीठ असतं तसंच आपल्याला पातळ करून घ्यायचं, हे चांगलं फेटून घ्यायचंय. याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि बरोबर अर्धा पेला म्हणजे 1.5 पेला पाणी लागलं आपल्याला, 1.5 कप पाणी, हे एवढं 1 पेला आणि अर्धा. आता याच्यामध्ये थोडासा सोडा घालूया आपण. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि
पसरवतो.
मग त्याला फार पसरायला लागत नाही, आपोआप पसरतं. आणि तसंच सुकू द्यायचं, त्याला जाळी पडली की पलटी करायची, सुकलं वरून की. हे असं वरून सुकलं की याला पलटी करायचं आपल्याला. मस्त, किती छान जाळी पडली आहे बघ, दिसते मस्त झाले अगदी.
मस्त.
असे सगळे करून घ्यायचेत आपल्याला. आपले हे डोसे तयार आहेत, कणकेचे आहेत, गव्हाच्या पिठाचे आणि रव्याचे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कुठल्याही भाजीसोबत चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता सुशांत खाणार आहे.
अगदी मऊ लुसलुशीत आहेत अगदी.
खूपच सॉफ्ट झालेत हे बघा.
खूप छान आहेत. ज्यांना पोळ्या जमत नाहीत करायला ते आरामात हे गव्हाच्या पिठाचे असे आंबोळ्या करून खाऊ शकता.
तुम्ही कुठल्याही व्हेज भाजीबरोबर खाऊ शकता,
कुठल्याही भाजीसोबत, चटणीसोबत.
मी खातोय अंडा करीसोबत. वाह, अप्रतिम लागतंय. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, नक्की करून पहा. भेटूया पुढच्या रेसिपीत.